मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा Sumirit Marathi ह्या यूट्यूब चॅनेलवर स्वागत आहे. आजची कथा सुरू करण्यापूर्वी जर कोणी ह्या चॅनेलवर पहिल्यांदाच आले असाल आणि अजूनही सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद. प्रताप कुठं गेलाय? दोन कासरं दिस वर आला तरी अजून पोराचा पत्ता नाही. मला काय माहिती, मला तो थोडाच विचारून जातोया. तुम्ही घरात काय हजामत्या करता? बायका साल्या हरामखोर, हिता आमचा जीव आमच्या घशाला आलाय आणि तुम्हाला तुमचीच कामं सुचत्यात या व्हय. आता येऊन दे त्याला, असा सरळ करतो. जहागीरदार दातवट खात कडाडला. करून करून काय करणारे? प्रतापचा आवाज दणाणला. जहागीरदार प्रथमच दात लावलेल्या खोंडासारखा दचकला. चरफडत गार किरण वळला. जिन्यावरून आबदार पायऱ्या उतरणाऱ्या पोराकडं बिथरून बघू लागला. डोळे कमालीचे रखरखीत वाटत होते. पोराला खाऊ का गिळू असा भाव तरळत होता. काय करत बसला होतास? किती हुडकायचा तुला? जरा घरात सांगून जावं का? कुठं पळून गेलो नव्हतो आणि प्रत्येक येळी इचरून जायला आता लहान राहिलेलो नाही मी. अरे पण हिकडं बापाचं मन काळजीनं पार खंगलं की र. हो, लय काळजीचं तुम्ही, माहित हाय मला. बरं, इशय वाढवू नका. आज आदरकीचा पाटील येणार हाय ती. कशाला? तुमची चोरीला गेलेली कापडं पोचवायला का आणखी नव्या कोबीच्या गड्ड्याची खबर द्यायला? चुप, खुळ्यावाणी थोबाड वाजवून हाय. मला माहिती हाय सगळं तात्या, सारं समजलंय मला. जहागीरदारानं ओळखलं. पुढं बोलण्यात अर्थ नाही. पोरगा तोंडावर चिरगुट फाडल्यासारखा आबरू फाडल. त्यानं विषय बदलला. हे बघ प्रताप, तू आधी शांत हो. सकाळपासून अजून नाश्ता सुद्धा केला नाहीस. अगं ए, पोराला वाट बघू. अरे बाबा, आज तुला पाहायला पाहुणं येणार हाय ती. आदरकीकर पाटील फार बडा माणूस हाय. काय बडदास्त ठेवतो येणाऱ्या जाणाऱ्याची. अरे वा, मजा हाय मग. हं, मग काय, थोरा मोठ्यांचं कुळ. अरे पोरगी तर अशी हाय म्हणतूस, आपल्या चंद्री डोंबारणीसारखी. गाप, येड लागल्यावानी बडबडू नये माणसानं. जा, सांगितलंय तेवढं ध्यानात ठेव. प्रताप काहीच न बोलता घरात गेला. बापलेक मनातनं शेंगेसारखे फुटत राहिले. बाराचं कडक ऊन घेऊन आदरकीकर पाटील आपला राजशाही फेटा सावरीत घरात आले. सोबत कधी नव्हे ते अंघोळ केलेले दोन पांढरे कावळे. तिघांनी चांगला झुकून रामराम घातला. जेवणं झाली, बैठक बसली. कामधाम सोडून जग्या आणि पोपट्या पाहुण्यांमोहरं पुढं पुढं करायला लागली. पान खाता खाता आदरकीकर म्हणले, असं बचकत पाणी धरून किती येळ बसणार हाय? चिरंजीवांना बोलवा रावसाहेब, मी पाहिलंय त्यांना. आता आमच्या दोस्तांना बी बघू द्या.
हो हो, हे पोपट्या बघतोयास काय? आधी जा, लेका नुसता शेणावानी हायस, जिथं पडणार तिथंच वाळणार. पळ, बोलवून आण प्रतापला. थोड्या वेळानं प्रताप आला. दारू पिऊन लोड झाल्याला. गोरा पान नाक्याला सडसडीत अंगाचा प्रताप टाळक्यावरच्या झिपऱ्या उडवीत आला. गळ्यातल्या सोन्याच्या चेनला तिडा मारीत भेलकंडत सगळ्यांच्याकडे बघत राहिला. तात्या, मला बोलिवलं तुम्ही? हो हो, अरे पाहुणे आलेत, त्यांना कशाला दाखवायला? साऱ्या जगाला गाण वाटत फिरणारी सालियाची पोरगी मी बायको म्हणून स्वीकारू? वा! ढुंगणाखाली विस्तव फुलावा तसा आदरकीकर चरकला. तराटणी देऊन उठलेल्या रेड्यागत ताडकन उठला. जहागीरदार, हे बरं हवं, अपमान होतोय आमचा, चलतो आम्ही. सोबतची दोन्ही केसाळ कुत्रीही दाराकडं धावली. जहागीरदार गडबडला. हातापाया पडून त्यानं पाटलाची समजूत काढली, खाली बसवलं. जहागीरदारानं डावी भुवई उडवली तसं जग्या आणि पोपट्या प्रतापला आत ढकलू लागले. प्रताप पुन्हा तिरसाटासारखा उसळला. हे माकड छाप, कुणाच्या अंगाला हात लावताय? ह्यो माझा बाप माझं लग्न करणार हाय का माहितीये का? चुप! असं म्हणत जहागीरदार उठला. हातातलं पोलाद खणखणलं. फाडकन मुस्काडात भडकावीत त्यानं पोराला घरात ढकलला. कडी लावून घेतली. पाहुण्यांना घेऊन माडीवर गेला. दुखावलेला आदरकीकर जहागीरदाराच्या बोलण्यानं सुखावला. देण्याघेण्याचा व्यवहार पक्का झाला. 25 तोळं सोनं आणि 20,000 हुंडा उचलून द्यायचा आणि लग्न आदरकीकराच्या दारात करायचं नक्की झालं. जहागीरदार आदरकीकराच्या पाठीवर थाप टाकत म्हणाला, अपमान झाला असला तरी मनावर घेऊ नका. आपण राजकारणातली माणसं, रात्रंदिवस शेणात खेळायचं चालायचंच. चार शितुडं अंगावरती उडलं म्हणून डरायचं नाही काय? आदरकीकर नुसताच हसला. पाहुणं निघालं. तेवढ्यात बापू रेसवाल्याचा पोरगा हणम्या पळत आला. साहेब, हव साहेब, का र असा रानडुक्कार माग लागल्यावाणी कामून पळतोयास? साहेब चंद्री घावली. कुठाय? सालप्यात लक्षी डवरीनीच्या घरी. म्या सौता बघितल्या. साहेब चला माझ्यासोबत, तिला आणू धरून. काकाच्या घराची जिमनीची कागदपत्र तिच्याजवळ हाय ती. आमचं हे गाववालं पाटील असल्यावरती काय बी काळजी न्हाय, सारं माझ्या नावानं करा. शाणा हायस, आमच्या माग हजार कामं हाय ती, जा तुझा तुझा. पण साहेब कागदपत्र मला द्या आणि चंद्री तुम्हाला घ्या, म्हातारपणी करा मज्जा. भडव्या थोबाड फोडीन, गाढवावाणी नक तिथं टांगड्या झाडून हाय, जा तू. तेवढ्या दुसऱ्या दारातनं प्रताप बाहेर आलाच. ह तात्या, कशाला त्याच्यावर डापारताय? चंद्रीला भोगायला अंग हुळहुळतय नव्ह तुमचं, मग कशाला इवळून पोळ्या खातायसा? आदरकी करा मोर जहागीरदार गोंधळला. माझी आय पाहुण्या मोर तरी माझी बेइज्जत करू न ग.
दोघं बी लय शान. चोरून पोट वाढवणाऱ्या बाईनं पोर पाडणार नेला हसण्यासारखंच हाय. जावा जावा, लवकर जावा. पाहुण्यासनी मोहरं घालून तात्या बाहेर पडला. प्रताप माघारी वळला तसा हणम्या पाठीला चिकटला. ए भडव्या, कोण र तू? हं, मी आदरकीचा हणम्या हाय. आमच्या चुलत्याच्या घरात चंद्री घुसली होती. तिनं माझी सारी जमीन दाबली या. आता कसं जगायचं आम्ही? चुलत्याला ना पोर ना बाळ, सारं मलाच मिळणार होतं. पर ते रान घुसल्या नव मधी. असं असं बरंच मोठं लफडं दिसतंय. य आत य, बस. दारू घेणार का? आता तुम्ही आग्रेवच करत असलासा तर नाही कसा म्हणू. आपण बघा सगळं करतो. रांडा झोतूस का? काय विचारतायसा काय साहेब? हणम्या दचाकला, माग सरला. भाडखाव, घाबरतोस कशाला? जो दारूला शिवतो तो रांडेलाही शिवतो. आपला सिद्धांत हाय हा. हा घे. पण कशाबद्दल ही? <laughs> अरे काळ्या रंगाच्या गाढवा, माझं लगीन ठरलं आज. तुमचं लगीन? आणि ह्या ह्या आमच्या गावच्या पाटलाच्या पुरीशी? हो का? तसं काय नाही. काय नाही? नसू दे, मार ग्लास. अरे तेरा नाम क्या है? हणम्या ना? वा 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 वा. अरे हणम्या, मारेगा गलास तो हो जाए खलास. बोल, काय खाणार? द्याल ते. मटण खाणार? हो हो, चालेल. याला म्हणतात दोस्त. अरे साले, ह्या जीवनात आहे तरी काय? हड्डी को खाना और क्यो. ए आई, आम्हा दोघांना जेवायला वाढ ग. दोघेही ढेकर देत उठले. प्रतापनं त्याला माडीवर नेलं, सगळं घर दाखवलं. मध्येच म्हणला, काय रे हणम्या, मगाशी आदरकीकर पाटलाच्या पोरीबद्दल बोलताना दचकलास तू. हा, कोण म्हणतं? भुवया उडून फसवू नगस. कोपऱ्यातली कुऱ्हाड उचलून हणम्याच्या मानेवर ठेवत प्रताप गरजला. एकाच ठोक्यात मान उतरीन. खरं सांग, पुरीची काय भानगड? हो हो, सांगतो, पण मारू नगासा. हणम्यानं अंदाज घेतला. तो प्रतापच्या कानात काहीतरी कुजबुजला. प्रताप मडदिशी खालीच बसला. म्हणजे मला कळलं ते खरं म्हणायचं. प्रताप स्वतःशीच बोलला. कुणाकडनं कळलं? जादा बकबक नका. प्रतापला काय करावं समजेना. नालायक बापासमोर बोलायचीही सोय नव्हती. तो स्वतःलाच प्रश्नाखाली चेपत राहिला. कसं राहायचं ह्या घरात? आदरकीकराची पोरगी माझी बायको होणार. साली लग्नाआधी 2 महिन्यांची गरवार. बड्या घराण्यातली देखणी रांड. खाज आवरत नाही तर रस्त्यांवरती का बसत नाही? ह्या ह्या हणम्यासारखे मवाली 10-5 रुपये अंगावर फेकतील, उभी भोगतील. हणम्याच्या कानात प्रतापनं काहीतरी सांगितलं तसा हणम्या निघाला. त्याला थांबवीत प्रताप म्हणाला, हणम्या, माझं एवढं काम केलंस तर चंद्रीजवळचं सारं कागदपत्र तुझ्या मोहरं टाकीन. चुलत्याची सारी जमीन, सारं घरदार तुझ्या नावानं करीन. काय?
हाणम्याच्या डोक्यात 500चा बल्ब लागला. हातातली काठी नाचवीत तो वाड्याच्या बाहेर पडला. प्रतापनं दिल्याली 10ची नोट खिशात घोळवीत निघाला. आदरकीच्या डोंगराजवळ वळणात प्रताप बसला होता. बसल्या बसल्या हातातला दगड रोळावरती खाट खाट वाजवत होता. तेवढ्यात हणम्या समोरच्या बाजूनं आपल्या दोस्ताला घेऊन येताना दिसला. प्रतापनं आपलं खाटखूट चालूच ठेवलं. ओळख नाही असं दाखवीत हणम्याने विचारलं, कुठल्या गावचा र? का गाडी पाडायचा विचार हाय काय? कोण म्हणतं? मी म्हणतो. मग रोळाजवळ कसली खाटखूट करत बसलायस? रेल्वे काय तुझ्या बापाची न्हाय, तुझ्या बी न्हाय. मी कुठं म्हणतोया माझ्या हाय. अरे घुबडांनो, मनात आणलं तर दोघांचं बी मुडदं पाडीन. हाणम्या गालात हसला. वारे पठ्ठ्या, स्वतःला काय सतपाल समजतोयास व्हय? ह्याला ओळखलंस का? ह्यो माझा दोस्त शिरप्या हाय. हाय महाराजा, पण कुस्तीत लय ताटगडी, एकटा तुला लोळवल. सारा ऐकून शिरपाला पण खुमखुमी आली. ह्यानं बाह्या मागं सारल्या, शड्डू ठोकला. प्रताप उठला, <laughs> करत जवळ गेला. एका थापडीत शिरपाला आडवा केला. हाणम्यानं प्रतापला मिठी मारली तसा ढुंगणावरती सरकत शिरपा बोंबलला. बोंबलू नगस, नीट उठून बस. वराडला बिराडलास तर आग बंद शिल्पार नरड्यात ठाशीन. प्रतापनं शिरपाचं गचुड धरलं. दोन हिसक्यान सगळी पैरण फाडली. बोल, कंच्या जातीचा तू? महाराजा. हा, गावच्या भगवान पाटलाची पोरगी कुणाकडनं गरवार राहिली? बोल. शिरपा जीभ तुटल्यावाणी गप झाला. तो जसा तोंड उघडेना तसा प्रताप चिडला. गुडघ्याच्या मागच्या खोबळीत प्रतापनं गुडघा हाणला तसा शिरपा पाठीवरती आपटला. त्याचं मुंडकं रोळावरती आपटीत प्रताप ओरडला, बोल, खरं खरं सांग, नाहीतर नारळावाणी टाळक्याची दोन भकलं करीन तुझ्या. आई गो, मेलो, सोडा सोडा, सांगतो सांगतो. घाटीला ताण बसला तसा शिरपा हादरला. लगेच बोलला, माझ्याकडनं शेती गरवार राहिली. आम्ही एका वर्गात शिकत होतो. मी त्याच्या घरात शेतात पहिल्यापासनं काम करतोया. अरे पण ती पाटलाची लेक भाळली कशी तुझ्यावर? वचकाटल्या तोंडावलं वाणी किड उठल्या ती कार तुझ्या? हाणम्या खदखदून हसला. ह साहेब, ह्याला प्रेम म्हणतात प्रेम. माणूस काळ का गोर हे प्रेम नाही बघत, ते कुणाव बी बसत. गोडे तेलानं घासलेटात तोंड बुचकळावं तशातला परकार हाय ह्यो. सापाच्या तोंडात बेडकानं वळवळावं तसा सुटायसाठी शिरपा धडपडत होता. ही दोघं आपल्याला जिथं ठेवणार नाहीत ह्या भ्यानं त्याच्या काळजाचं पार पाणी पाणी झालं होतं. आता सोडा मला, जाऊन द्या, आईबाप वाट बघत असत्याली. हं, आत्ताशी कुठं, आत्ताशी कुठं अर्ध काम झालं या, अजून बरंच बाकी हाय. येत्या सोमवारी माझं लगीन हाय शितीशी. त्या दिवशी तू बाशिंग बांधून उभा राह्या पाहिजेस लग्नात.
आई ग मेलो, नका व नका, गरीबाला हाकनाक मारू नका. पाहिजे तर तुमच्या लग्नात बंगाळी धरतो, पण हे नाही जमायचं. का करताना गोड वाटला आणि आता का म्हणून दुखतंय तुला? भोसडीच्या तुझा बा उभा राहील, तू उभा राहिला नाहीस तर. बा उभा राहिला तरी चालल, पण मी उभा राहणार नाही. का? नाही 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 नाही, अजाबात नाही, अजाबात नाही. मग घे बक्षीस. प्रतापनं हातातल्या कातडी काठीतली गुप्ती काढली आणि खसा खसा भोसकली. भेंचोद नखरा करतोय साला, अन्नाला महाग, पाटलाची पोर गरवार ठेवतोय. हाणम्या घाबरून पळायला लागला तसा प्रताप चिडला. हे भडव्या, कुठं निघालास? अव साहेब, ह्यो मेला की, आता पळायचं बघा. ती बघा एक्सप्रेस आली, बघल कुणीतरी. अरे पळतोयस कुठं, इकडं ये, उचल पायाकडनं हे मढ, ठेवूया रोळावरती, उडू द्या शितड्या, गाव म्हणल गाडी खाली पडून मेला. शिरपाला रोळात टाकून दोघं बी कोल्होबाचं कातडं पांघरून सरकले.